दोन मुले आणि तिसऱ्या मुलीनंतरही आणखी दोन मुली झाल्यानं 18 महिन्याच्या मुलीची हत्या केली आणि तिचा मृतदेह पुरला. तर दुसऱ्या मुलीची जीभ कापणाऱ्या आई नुरानी जाहीद शेख 28, वडील जाहीद सलमान शेख 38 यांना मुंब्रा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या नराधमानी पाचवी मुलगी झाल्यानं आणि आजारी असल्यानं मुलीची हत्या केल्याची आणि तिचा मृतदेह पुरल्याची कबुली दिली. 1.5 वर्षाच्या चिमुरडीचा हत्या करून 18 मार्च 2024 रोजी घडली. तर चिमुरडी लबीबा शेख हिच्या हत्येनंतर दाम्पत्याने 19 मार्च रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास मृतदेह पुरला. मात्र 4 एप्रिल रोजी संतोष महादेव या बनावट नावाने प्राप्त झालेल्या अर्जामुळे खुनाचा गुन्हा उघडकीस आला. अटक दाम्पत्यांना न्यायालयात नेला असता 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने पोलिसांना दिले. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घडलेला हत्येचा गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह पुरून मोकळे झालेल्या नराधम दाम्पत्याला बनावट नावानं केलेल्या अर्जाची दाखल मुंब्रा पोलिसांनी घेत खुनी आईवडिलांना कौशल्यपूर्ण तपासात जाळ्यात अडकवलं. सदरचा हत्येचा गुन्हा हा आई नुरानी नाहीद शेख 28 आणि वडील जाहीद सलमान शेख 38 यांनी मोठ्या शिताफीनं करून मृतदेह पुरला. मृतक लबीबा हिच्या डोक्यावर आणि डोक्याच्या मागे गंभीर जखम करत हत्या केली. मयत चिमुरडी लबीबा ही आरोपी दाम्पत्याची पाचवी मुलगी होती. मेडफॉर्ड हॉस्पिटल व अल्मास हॉस्पिटलमध्ये या दाम्पत्यानं जखमांचं कारण दाखवून वेळ मारून नेली. मात्र रक्तस्राव झाल्यानं लबीबा हिचा मृत्यू 18 मार्च रोजी झाला. तर 19 मार्चला मृतदेह कौसा कब्रस्तान येथे पुरला. त्यानंतर मुंब्रा पोलिसांनी निनावी प्राप्त अर्जाद्वारे संशय व्यक्त केल्यानं पोलिसांनी वैद्यकीय अहवाल तपासले, त्यात विसंगती आढळली. तर चुकीची माहिती देत दाम्पत्यांनी मृत्यू दाखलाही मिळवला. मुंब्रा पोलिसांनी तपास करत संशयावरून आई नुरानी आणि वडील जाहीद यांची चौकशी केली. अन्य सत्य अनसत्य बाहेर पडलं. मुंब्रा पोलिसांनी दाम्पत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली. शेवटच्या झालेल्या दोन मुली हबीब आणि लबीबा दाम्पत्याला नको होत्या. यापूर्वी हबीबा हिची जीभ कापल्याप्रकरणी झारखंड राज्यात या दाम्पत्यावर गुन्हा दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदरच्या घटनेनंतर 28 दिवसात खून पचल्याचा आनंद दाम्पत्याला झाला. मात्र याच दरम्यान मुंब्रा पोलिसांना बनावट नावाने अर्जदार संतोष हरिलाल महादेव नावाने प्राप्त झालेल्या अर्जाची दखल घेत पोलिसांनी प्रकरणाची चौकशी सुरू केली आणि आरोपी गळाला लागले. त्यांना न्यायालयात नेलं असता 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली.